दोन कुणी चुलत चुलत भाऊ किंवा एकत्र बसवा आणि त्यांच्या घरात दोघांच्यात काय विषय करतो चालतोय सांगा की हे वरचं म्हणतो की माझा शेजारच्यानी बांध कोरलाय, चुलत्यानी बांध कोरलाय, त्यांनी बांधलाय आणि हाच विषय त्याच्या घरचे पण त्याच्या पोरांना किंवा नातवांना सांगत असतात. म्हणजे दोघांच्या घरात समान आहे, म्हणजे विशेष करतोय ना आपण. आणि हीच आपल्या वडिलांकडनं आजोबांकडनं जे आलंय ते आपल्या मुलांना नातवांना देतोय. म्हणजे दोघांच्या घरात गैरसमज तसेच चालू आहे, वाद हा संपुष्टात नाही. आपण विष पेरतोय पुढं, आपल्या वडिलांपासून नातू आजोबांपासून जे आलंय ते पुढं पेरतोय. ह्याला कुठेतरी थांबवायची वेळ वेळ आहे, कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. म्हणून आता या पुढं करताना वाटणीपत्र करायच्या अगोदर तुम्हाला अगोदर रस्ता दाखवावा लागेल, तेव्हाच तुमचं वाटणीपत्र होईल. दोन्ही मुलांचं करायचे दहा एकर क्षेत्र आहे, तुम्हाला दोन दोघांना पाच पाच एकर क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हे हे दिल्याशिवाय वा रस्ता दिल्याशिवाय वाटणीपत्र होणार नाही. आणि या संदर्भात पोट हिस्सा मोजणी असू द्यात, येणारी आता शिवपानंद रस्ते येतं, शेतरस्ते, आता शेतरस्त्यांचे असे होते ते निकाल लागायचे आणि पोलीस संरक्षण साहेब पंधरा वीस पंचवीस हजारापर्यंत शेतरस्त्यांना पोलीस संरक्षण द्यावं लागायचं शेतकऱ्यांना की रस्ता खुला करण्यासाठीच. इतके गंभीर प्रश्न, एका एका व्यक्तीचे रस्ता खुला करण्याचे शेतरस्ता बरं का, पानंद रस्ता ह्यासाठी मोफतच आहे संरक्षण, परंतु हे शेतरस्त्यांना पोलीस संरक्षणासाठी पैसे भरावे लागायचे. बरं, हे पोलीस संरक्षण तहसीलचा पैसे घालून आदेश आणायचे, शेतकरी बिचारे धावपळ करून तहसीलचा पाठपुरावा करणार, त्याचे आदेश आणणार, पोलीस संरक्षण घेणार, रस्ता खुला होण्याचे आदेश येणार आणि त्याच टायमाला नेमकं त्या मंडलाधिकारी असो नाही तर कोणी असो त्याच्या पोटात दुखायला लागणार, त्याचं कोणतरी मयत होणार काहीतरी, का तर ती तारीख टळावली. हे हे इतके प्रकार गंभीर घडलेले आहेत आतापर्यंत. पोलीस संरक्षण एक तारीख गेली, तुमचे पैसे वाया गेले, असं सातत्याने लोकांचे लाखो रुपये गेले. मग हे गंभीर प्रश्न बघून आपण महसूल मंत्र्यांना बैठकीमध्ये तेच हे केलं की निवेदन दिलं आणि चर्चा घेतली की हा आम्हाला पोलीस संरक्षण मोफत शेतकऱ्यांसाठी, आणि त्यांनी मान्य करून तसा जी आर खाली आणला. त्या त्या पद्धतीने आता पूर्ण शेतकऱ्यांना कोणतीही क्षेत्राचा केस, वहिवाट केस असू द्या, पानंद रस्ता असू द्या, यासाठी पूर्णतः मोफत आहे. पोलीस संरक्षणासाठी एकही रुपया द्यायचा नाही कुणी. ही सुद्धा जनजागृती महाराष्ट्रभर करतो. हे बऱ्याच लोकांना माहित नाही, पोलीस लोक गेले अजूनही पैसे घेतात, मारतात. जे आडवल तिथं सांगितलं आम्ही की ज्या आडवल तुम्हाला जिथं नाही देते तिथनं डायरेक्ट फोन करा आम्हाला. आणि पानंद रस्ते, शिवरस्ते हे तर महाराष्ट्रामध्ये पूर्ण मोफत आहे.